नवीन नाशिक आर के लॉन्स पाथर्डी फाटा येथे शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनातून युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या संकल्पनेतील आपल्या परिसरातील नागरिकांना श्री गणेश उत्सवानिमित्त गणपती बाप्पा ना नफा ना तोटा गणेश मूर्ती केंद्र स्थापन करून श्री गणेशाची विक्री उपलब्ध करून दिल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट तसेच सुनील आरोटे, विजय शिरसाट, ज्ञानेश्वर येलमामी, विशाल कोरडे यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना श्री गणेश उत्सव उत्साहात साजरा करता यावा व आपल्या आवडत्या गणरायाला ना नफा ना तोटा या किमतीत मिळावा या उद्देशाने गणपती बाप्पाची विक्री केंद्र स्थापन करून परिसरातील अनेक नागरिकांनी सुमारे दोन हजार पेक्षा जास्त मूर्ती बुक करून व काही तात्काळ घेऊन गेल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत होते. यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, सचिन राणे, सुनील पाटील, विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे, मदन ढेमसे, रवी गामणे, शारदा दोंदे, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत गणपती घेऊन जाणाऱ्या नागरिकांना आरती संग्रह पुस्तक व भगवी टोपी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात येत होती. हा सोहळा पाहून नागरिक उत्साहाने गणपती बाप्पाकडे डोळे भरून पाहत होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ना नफा ना तोटा या तत्वावरती आपल्या प्रभाग क्रमांक एकतीससाठी आम्ही नेहमीच काहीतरी आपल्या प्रभागातील नागरिकांना कुठला तरी बेनिफिट करता येईल या माध्यमातून उपक्रम घेत असतो. हाच त्याच माध्यमातून हा एक उपक्रम आमचा चालू आहे. निश्चित याही वर्षी जवळपास अडीच हजाराच्या आसपास या मूर्त्यांचं आयोजन केलं होतं. जवळपास या प्र हिंदू स्टॉलचे शंभर टक्के बुकिंग झालेले आहे आणि मोठ्या उत्सवात या प्रभागातील नागरिक मूर्तींचं मूर्ती आपल्या आगमन सोहळा मोठ्या प्रमाणात करत आहे. निश्चित सर्व नागरिकांनी या उपक्रमाबद्दल आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि आभार व्यक्त केले आणि याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक भगवी टोपी आणि आरती संग्रह संग्रह देखील प्रत्येक मूर्तीसोबत प्रत्येक नागरिकाला देण्याचा प्रयत्न केला आणि सर्व आम्हाला आभार व्यक्त करत आहे. यातच आम्हाला खूप समाधान वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिसरातील नागरिकांनी ना नफा ना तोटा गणपती मूर्ती केंद्र स्थापन करून युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी केलेल्या कार्याचे कौतुक करीत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत समाधान व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव काजल कुलकर्णी. अ, श्री माननीय बाळकृष्ण शिरसाट अ, यांच्यामुळे हे दरवर्षी ना नफा ना तोटा या माध्यमातून जो उपक्रम राबवत राबवतात आहे, गणपती आम्हाला स्वस्तात मिळण्यासाठी किंवा बाहेर जे खूप जास्त अवाकी किंमत घेतली जाते, त्याच्यामुळे आम्ही इथे दरवर्षी येतो नेहमी आणि आम्हाला खरंच खूप सुंदर, कमी किमतीत आणि छान मूर्ती मिळाली आहे. त्यासाठी शिरसाट सरांचं खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Balkrishna Shirsat यांनी गणपतीचा म सुवर्णमहोत्सव आयोजित केलेला आहे. यामध्ये ना नफा ना तोटा या तत्वावरती त्यांनी ठेवलेलं आहे. त्यामुळं ग्राहकांची ग गर्दी यांना खूप मोठं प्रोत्साहन मिळालं आहे आणि वाढत चाललेलं आहे. मी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो की यांचं ह्या कार्य पुढं उदंड चालू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
तुमचं हिंदी ना?
बाळकृष्ण शिरसाट यांच्या माध्यमातून
बाळकृष्ण शिरसाट यांच्या माध्यमातून विक्री गणपती विक्री केंद्रावर एकदम रिजनेबल आणि एकदम चांगल्या मूर्ती भेटत आहे. जिथं अडीच तीन हजार रुपये लागतात तिथं पंधराशे रुपयामध्ये आम्हाला एकदम सुंदर मूर्ती भेटली आज. त्यांचे मनापासून आम्ही आभार करतो. धन्यवाद.
माननीय बाळकृष्ण शिरसाट साहेबांनी आपल्या इथं एकदम उत्कृष्ट असा उपक्रम राबवलेला आहे. जो बाहेर पाच हजाराला मूर्ती भेटते ती आपल्या इथे ना नफा आणि ना तोटा ह्या तत्वावर बाळाभाऊंनी आपल्याला ही फक्त हजार रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या अशा ह्या छान उपक्रमासाठी बाळाभाऊंचे खूप खूप धन्यवाद. आणि आ- आम्हाला आरती संग्रह पण भेटलेला आहे.
आरती संघ.
ह्या आरती संग्रहात भरपूर अशा आरत्या, पाच आरत्या आहेत आणि खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, सचिन राणे, सुनील पाटील, विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे, मदन ढेमसे, रवी गामणे, शारदा दोंदे, सुनील आरोटे, विजय शिरसाट, ज्ञानेश्वर येलमामी, विशाल कोरडे आदीसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीननाशिक।